आगा हा बघा जरांगे हा संधी साधू आणि बिंडूक माणूस आहे चर्चा आहे हा बघा जरांगे हा संधी साधू आणि बिंडोक माणूस आहे जरांगीला कुठंतरी स्वतःच्या स्वार्थापटी आणि मराठा समाजाला त्यांनी मदत करावी म्हणून कुठंतरी एस टी आरक्षणाला आमचा पाठिंबा आहे असं सांगायचं आणि राज्यामध्ये अनेक आमच्या मेंढपाळावर हल्ले करण्याचं काम प्रस्थापित मराठा समाजाकडून होतं त्यांना जरांगींनी कधी आवर घालण्याचं काम केलं नाही जरांगे फक्त राजकारण करण्याचं काम करतात जरांगे अनेक आता जरांगे फक्त राजकारणाची भाषा बोलू लागलेत आज जरांगेना अनेक नेते येऊन भेटतात जरांगेना रसत देण्याचं काम करतात कारण जरांगीर रात्रीच्या का बैठाका घेतात रात्रीच खेळ चाले अशी परिस्थिती जारांगीने सुरू केली जरांगे फक्त राजकारणाची भाषा बोलतात आणि जरांगे कुठंतरी दोन माणसांचं भावलं आहेत या राज्यकर्ते आणि एक विरोधी पक्षातील माणसाचं भाऊलं आहेत त्यामुळं जारांगीर आमच्या एसटीच्या आरक्षणाला जारांगीचा आम्हाला पाठिंबा नको आहे आम्ही समर्थ आहोत आम्ही ओबीसी समाज बांधव आमच्या ये धनगर समाज बांधवांच्या एसटी आरक्षणासाठी पाठिंबा देण्यासाठी आम्ही समर्थ आहोत आणि जरांगीला आम्ही येऊसुद्धा देणार नाहीत